आषाढ महिन्यामध्ये बनवला जाणारा पारंपरिक पदार्थ म्हटलं की घाऱ्या, कापण्या आणि धपाटे घरोघरी हे बनवलंच जातं. आणि अजून आषाढ महिना चालू व्हायचा आहे, पण मी बनवल्यात म्हणजे मुलांच्या टिफिनमध्ये स्नॅक्स म्हणून द्यायसाठी. मी लहान असताना कापण्यासाठी दळण दळून आणलं जायचं, त्यासाठी गहू, डाळ, बडीशेप हे सर्व एकत्रित करून दळलं जायचं आणि भरपूर असं बनवून ठेवल्या जायच्या. परंतु आता आज मी ज्या बनवणार आहे त्या गव्हाच्या पिठाच्या बनवणार आहे. त्यासाठी साहित्य बघा काय काय घेतलेलं आहे. पाणी घेतलं आहे, गूळ घेतलेला आहे, खसखस, बडीशेप थोडीशी त्याची पूड करून घेतली आहे, गव्हाचं पीठ लागणार आहे आणि डाळीचं पीठ लागणार आहे. 4 चमचे तेलाचं मोहन करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि किंचितसं त्यामध्ये मीठ घालायचं आहे. हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. वातड कापण्या होतात, कधी कधी कठीण होतात, त्यासाठी मी जे प्रमाण घेतलेलं आहे त्या प्रमाणात तुम्ही कापण्या बनवा. अगदी खुसखुशीत अशा कापण्या होतील आणि प्रमाण अचूक आहे. कोणत्याही वाटीच्या मापाने तुम्ही जरी घेतलं तरी फसणार नाही. 1 वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीच्या मापाने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने 1 वाटीला थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे. पाऊण वाटी पाणी तुम्ही त्यामध्ये ॲड करा. गरज वाटली तर वरून थोडंसं पाणी घेऊ शकता. गूळ थोडासा आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, पाणी जास्त गरम करायचं नाही. गूळ विरघळला की गॅस बंद करायचा आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो ते 4 चमचे तेल थोडंसं गरम करायचं आहे आणि ते पिठामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीच्या मापाने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने मी ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही एक वाटीचं प्रमाण कोणतीही मोठी वाटी लहान वाटी घेतली तरी चालेल, फक्त त्याच वाटीच्या मापाने सर्व प्रमाण घ्यायचं. आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घातलेलं आहे. थोडीशी बडीशेपची पूड घातली, किंचितसं त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि गूळ आणि पाणी एकत्र जे वितळण्यासाठी ठेवलेलं आहे. गूळ विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा. पाणी थोडंसं कोमट आहे बघा, आणि या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर वरून थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. गुळामध्ये काहीतरी कचरा शिल्लक असेल म्हणून मी गाळणीने ते पाणी गाळून घेणार आहे. हे बघा, सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आणि आता गुळाचं जे पाणी आहे ते यामध्ये मिक्स करून घेऊया. सर्व पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे. थोडासा गूळ तळाशी शिल्लक आहे, त्यामध्ये जे वाटीतलं थोडंसं पाणी आहे ते त्यामध्ये ॲड करेन. यामध्ये 4 चमचे तेलाचं कडकडीत मोहन घातलं आणि छान असं एकत्रित आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ भिजवायचं, गरज वाटली तर थोडंसं पाणी ॲड करू शकता. वाटीमध्ये साईडला मी पाणी ठेवलेलं आहे. 1 वाटी पाण्यातलं थोडंसं पाणी साईडला ठेवलं, म्हणजे पाऊण वाटी पाणी घातलं आणि थोडंसं शिल्लक आहे. गरज वाटली तर वरून थोडंसं पाणी घ्यायचं आणि मला 1 वाटी पाणी ते पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. जे शिल्लक होतं तेही पाणी मी नंतर ॲड केलं आणि पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे.
हे प्रमाण जे आहे ते अचूक आहे, वरून पाणी घ्यायची गरज लागत नाही. थोडंसं पाणी जे शिल्लक राहिलेलं तेवढंच त्यामध्ये घालून पीठ छान असं भिजवून घ्यायचं. हे भिजवलेलं पीठ आहे, साधारणतः 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. पीठ छान भिजलं की छान अशा कापण्या खुसखुशीत होतात. आपल्याला खसखस इथे लागणार आहे, ते बघा मी वाटीत साईडला काढून ठेवलेलं आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवायचं आहे आपल्याला. मी थोडंसं पाण्याचा हात लावला, कारण थोडंसं म्हटलं एकदा पीठ एकसारखं करून नंतर झाकून ठेवावं. पीठ भिजलं की कापण्या छान खुसखुशीत होतात. मी झाकण ठेवलेलं आहे आणि नंतर मी 10 ते 15 मिनिटांनंतर कापण्या करण्यासाठी घेतलेल्या आहेत. हे बघा छान मऊ झालेलं आहे. आता आपण कापण्या बनवून घेऊया. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जास्त प्रमाणात जर तुम्ही बनवणार असाल तर थोडंसं कापण्या बनवून नंतर तुम्ही तळून घेऊ शकता. चपातीसाठी जेवढं पीठ लागणार आहे त्यापेक्षा मोठा गोळा घेतलेला आहे. हे बघा, पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि पीठ लावायची गरज लागत नाही. तुम्हाला जर वाटलं की तर थोडंसं पीठ थोडंसं लावू शकता, परंतु आपण हे गोळ्यात ज्यावेळी भिजवतो त्यावेळी थोडंसं ते कठीण होतं, त्यामुळे आपल्याला पीठ लावायची गरज लागत नाही. अशा पद्धतीने गोलाकार करून छान असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कापण्या मऊ बनवायच्या असतील तर भाकरी जेवढी आपण जाड करतो तेवढ्या प्रमाणात हे लाटून घ्या. तुम्हाला जर कापण्या कडकडीत अशा कडक बनवायच्या असतील तर तुम्ही चपातीसारखं लाटून घ्या. चपातीसारखं पातळ जर लाटलं तर कापण्याच्या शेपमध्ये काप करून घ्या आणि तळा. ज्यावेळी पातळ आपण कापण्या लाटतो त्यावेळी त्या कडक होतात आणि भाकरीसारखं जर जाड, भाकरीची जेवढी जाडी आहे तेवढ्या जर जाड बनवल्या तर त्या मऊ होतात. मऊ किंवा कडक कापण्यासाठी प्रमाण वेगळं नाही, प्रमाण जे आहे ते हेच प्रमाण आहे. प्रमाणात कोणताही बदल करायचा नाही. हे जे प्रमाण आहे अचूक प्रमाण आहे. एक लहानसा गोळा घेतला आणि अशा पद्धतीने लाटून घेतलेला आहे. मला थोडीशी गरज वाटली म्हणून पीठ लावलेलं आहे. पीठ लावायची गरज लागत नाही आणि खसखस वरून लावायची आणि छान एकसारखं लाटून घ्यायचं. खसखस लावल्यानंतर थोडंसं दाबून लाटायचं, म्हणजे खसखस चिकटली जाईल आणि तेलामध्ये खसखस सुटत नाही, त्यामुळे कापणीला तशीच चिकटून राहते. खुसखुशीत कापण्या बनवायच्या होत्या. मी चपातीसारख्या ह्या लाटून घेतलेल्या आहेत. चपातीपेक्षा थोड्याशा जाडसर ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीने एकसारख्या लाटून घ्यायच्या. नंतर आपल्याला कटच करायचं आहे, त्यामुळे जशा जमतील तशा एकसारख्या लाटून घ्या. चपातीपेक्षा थोडी जाडसर लाटलेली आहे. तुम्ही जाडी बघू शकता, एवढी जाडी मी ठेवलेली आहे. कापण्याचा शेप एकसारखा यावा म्हणून चौकोन करण्यासाठी मी साईडच्या कडा थोड्याशा कट करून घेतल्या, म्हणजे एकसारख्या कापण्या आपल्याला कट करता येतील. अशा पद्धतीने चौकोन बनवून घेतला आणि तुम्हाला हव्या तशा कापण्या जशा शेपमध्ये असतात तशा पद्धतीने तुम्ही त्याचा शेप बनवून घेऊ शकता.
अशा पद्धतीने मी कापण्या कट करून घेतलेल्या आहेत आणि गॅसवरती तेल जे गरम करण्यासाठी ठेवलेलं ते तेल पण गरम झालेलं आहे. थोड्या प्रमाणात होत्या म्हणून त्यामुळे मी 2 गोळे लाटल्यानंतर तळून घेतलेले आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात जर करायचे असतील तर थोड्याशा बनवून घेऊन नंतर एकसारख्या तळून घेतल्या तरी पटकन होतात. आणि इथे कापण्याची जाडी बघू शकता, अगदी पातळ आहेत, चपातीपेक्षा थोड्याशा जाडसर आहेत, जास्त जाडसर बनवलेल्या नाहीत. या बनवलेल्या कापण्या ज्या आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेते आणि नंतर आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. थोड्याशाच होत्या त्यामुळे मी सगळ्या कापण्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला एक कापणी मी त्यामध्ये टाकून बघितलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की मीडियम फ्लेमवरती सर्व कापण्या आपल्याला थोड्या थोड्या करून तळून घ्यायच्या आहेत. तेल गरम झालं, आता थोड्या कापण्या त्यामध्ये टाकते आणि मीडियम फ्लेमवरती छान अशा तळून घ्यायच्या. त्यामध्ये गूळ घातलेला असतो त्यामुळे कापण्याचा कलर लगेच चेंज होतो, त्यामुळे थोड्याशा हलकासा त्याला ब्राऊन कलर आला की आपल्याला त्या कापण्या काढून घ्यायच्या आहेत. जास्त पिवळसर जर असतील तर काढायचे नाहीत, कारण आतून कच्च्या राहण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडासा कलर त्याचा बदलला की या कापण्या काढून घ्यायच्या आहेत. मीडियम लो फ्लेम करून कापण्या छान अशा तळून घ्यायच्या आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. हे बघा किती सुरेख खूप छान अशा कापण्या झालेल्या आहेत. मैत्रिणींनो, आषाढ स्पेशल कापण्या तर तयार आहेत. या अचूक प्रमाणात कापण्या या आषाढ महिन्यामध्ये नक्की बनवा. आणि हे बघा किती छान अशा झालेल्या आहेत, खुसखुशीत अशा कापण्या झालेल्या आहेत. प्रमाण जे आहे ते अगदी बरोबर प्रमाण आहे. सगळ्या कापण्या मी अशाच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. मला थोड्याशा अशा डार्क कलरमध्येच आवडतात आणि छान लागतात, खुसखुशीत झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला थोड्याशा काळपट दिसत असतील, परंतु गूळ घातल्यामुळे कापण्या अशाच दिसतात आणि चवीलाही खूप छान लागतात. गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या कापण्या तितक्याच पौष्टिक आहेत, चवीला खूप छान लागतात. आणि साऱ्या कापण्या तळून झालेल्या आहेत आणि 3 वाटी पिठाच्या कापण्या म्हणजे 1 वाटी गूळ जर असेल तर एवढ्या कापण्या होतात आणि खूप साऱ्या होतात. हे बघा आतून अगदी खुसखुशीत अशा कापण्या झालेल्या आहेत. आषाढ स्पेशल कापणे हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. या आषाढ महिन्यामध्ये नक्की बनवा कमी तेलकट खुसखुशीत अशा कापण्या.